नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय केंद्र विभागाच्या विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलन सुरू असून यात प्रगट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला पाहुण्यांचे स्वागत आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आले. यावेळी पाहुण्यांबरोबर श्रीरामाची मिरवणूक रथातून काढून पाहुण्यांनी कार्यक्रमाची प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्रजी आलोरकर, या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती केंद्रीय विद्यासभा संयोजन महेश कस्तुरे, कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत केंद्रीय कार्यकारिणी सदस्य वर्षा मुंडे, खोलेश्वर शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर अतुल देशपांडे, शालेय समितीचे अध्यक्ष उन्मेष मातेकर, शाळेचे मुख्याध्यापक अप्पाराव यादव, विभाग प्रमुख श्रीधर चौरे, संमेलन प्रमुख मनोज बरोरे, सहप्रमुख किशन गायकवाड, त्याचबरोबर हिवरेकर, विद्यार्थी प्रतिनिधी गणेश मोटे, शाश्वती शहाणे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अप्पाराव यादव यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
विद्यार्थ्यांच्या बालमनाला चालना देणारा व सुप्त कलागुणांना वाव देणारा उपक्रम म्हणजे विद्यार्थी स्नेहसंमेलन होय. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून शारीरिक सुदृढता, क्रियात्मक व बोधात्मक विकास साधला जातो. साध्य ते असाध्य घडवण्यासाठी व स्पर्धात्मकता टिकवण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची आखणी दरवर्षी आपण करतो. या कार्यक्रमाची तथा संमेलनाची मुख्य जी थीम आहे, मागं मी अध्यक्ष साहेबांना सांगितलं, ते म्हणजे शिवराज्याभिषेक उत्सव व भक्तिरंग अशी ठेवण्यात आलेली आहे.
शाळेमध्ये अतिशय सुंदर देखावा सादर करण्यात आला होता. विशेष म्हणजे शिवराज्याभिषेक उत्सव कार्यक्रमाची थीम ठेवण्यात आली आहे. यावेळी प्रात्यक्षिके, सांघिक व मातापालक बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर अतुल देशपांडे यांनी आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
असाच तुमच्यासारखाच मी इथं सादरीकरण करत होतो, त्या आठवणी मला परत जागृत झाल्या, तुम्ही करून दिल्या, त्याबद्दल तुमचंसुद्धा खूप खूप कौतुक.
सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आत्ता सांगायची की हे वर्ष आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाचं 350वं वर्ष साजरं करत आहोत. ह्याच्यासाठी आत्ता मी कस्तूर सरांना म्हणलं की ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना बरंच काही देण्याची गरज आहे आणि ते आमचे शिक्षक आणि मुख्याध्यापक आवर्जून देतात आणि त्यांचं सादरीकरण एखाद्या चांगल्या शाळेच्या पद्धतीनं होतं, याचा मनोमन आणि सर्वस्वी आनंद मला आहे. अजून विशेष उल्लेखनीय बाब आत्ता मला लक्षात आलेली अशी आहे की इथल्या सर्व शिक्षकांनी समोरच्या मैदानाचं रूपांतर स्टेजमध्ये केलं होतं आणि इतकं मोठं स्टेज घेऊन सादरीकरण होत होतं, त्याच्यामुळं त्याच्यातली भव्य दिव्यता ही समोर लक्षात येत होती.
अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी सुरेख सादरीकरण केले. त्याचबरोबर विविध गाण्यावर सुंदर नृत्याचे सादरीकरण करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंदही व्यक्त केला आहे.
माझे नाव आर्यन अमोल शिंदे. माझ्या शाळेचे नाव खोलेश्वर प्राथमिक विद्यालय आहे. आमच्या शाळेत प्राथमिक आहे. आमच्या शाळेत नवनवीन उपक्रम, वर्षभर नवनवीन उपक्रम होतात व आमच्या शाळेत स्नेहसंमेलन आहे. तर आज आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे.
यावेळी विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत वर्गवाईज शिक्षकासह विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी माता पालक यांच्याही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यांचेही बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेचे कौतुक करत आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव स्वाती गोकुळ राऊत. ह्या शाळेचे नाव आहे खोलेश्वर प्राथमिक विद्यालय. या शाळेमध्ये आता स्नेहसंमेलन चालू आहे. मला खूप आनंद वाटत आहे. मला बक्षीस भेटलं पण आहे.
माझे नाव योगेश्वरी आश्रुबा शेळके. मी ह्या शाळेत शिकत आहे. श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय या येथील स्नेहसंमेलन सुरू आहे. आज विविध कार्यक्रम घेतले जातात. माझे शिक्षक खूप छान आहेत, खूप छान शिकवतात आमच्या शाळेत.
कार्यक्रमात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षकांच्याही स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यांनाही बक्षिसे देण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर यांनी आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
वर्षभर आपण ज्या ज्या पद्धतीनं ह्या बालविद्यार्थ्यांचं मन तन जे घडवण्याचा प्रयत्न करत राहतो त्याचं आपल्या साधारण प्रात्यक्षिक दिसावं हा सगळ्या शाळेत काम करणाऱ्यांचा उद्देश राहतो आणि हे सगळं आपल्यासमोर आता त्याचं दर्शन झालेलंच आहे. अत्यंत प्रभावी असं दर्शन होतं, अत्यंत चांगलं असं दर्शन होतं. मला खात्री आहे की आपण इथे आपला पाल्य ह्या शाळेमध्ये शिकायला येतो ह्याचा आज आपल्याला हा कार्यक्रम पाहिल्यानंतर निश्चितच अभिमान वाटेल.
ह्या अत्यंत पवित्र वर्षात, ज्या वर्षामध्ये शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाली, त्याचवेळी अयोध्येमध्ये 500 वर्षानंतर रामाची प्रतिष्ठापना होत आहे आणि प्राणप्रतिष्ठा ही आता येत्या 22 तारखेलाच होणार आहे. आताच अतुलदादांनी सांगितल्यासारखं आपल्या सगळ्यांनाच भारतवर्षीयाबरोबर, सगळे भारतातल्या निवास्याबरोबर सगळं भारतवर्ष साजरं करत आहे. हे सगळा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आणि रामराज्याचं अवतरण हे आपल्याला साजरं करायचं आहे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन राजेश चव्हाण यांनी, स्वागत व परिचय मनोज बरोरे यांनी, तर बक्षिसांचे वाचन सुनीता सोनवणे, अनुजा मुडे यांनी, तर आभार श्रीधर चौरे यांनी मांडले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.